लग्नाच्या स्टेजवर वधू मंजुलिकासारखी वागू लागली, वराला भुताटकी हास्य पाहून बसला धक्का, व्हिडिओ तेजीत व्हायरल. सोशल मीडियावर लग्नकार्यातील अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. मात्र सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ काहीसा वेगळा आणि भीतीदायक असा आहे. काय होते ते पहा. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असतो. पण काही वेळा या खास प्रसंगी अशा घटना घडतात की त्या सर्वांचे लक्ष वेधून घेतात. असाच एक धक्कादायक आणि मजेशीर प्रकार नुकताच सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एका लग्नात वधू अचानक मंजुलिकासारखी वागू लागली आणि तिचे भुताटकी हास्य पाहून वरालाही धक्का बसला आहे. वधूचे भयान रूप पाहून वर हादरला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसते की लग्नाची वेडिंग समारंभ सुरू असताना वधू वर स्टेजवर बसलेले आहेत. अचानक वधूच्या वागण्यात बदल होतो. ती भयानक हास्य करत मंजुलिकासारखी हालचाल करते. हे पाहून वर पूर्णपणे गोंधळून जातो आणि त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्यमिश्रित भीती दिसते. आजूबाजूचे लोकही हा प्रकार पाहून हैराण होतात. काही जण हसू लागतात.